तसेच दिनेश शेठ पाटील साते भिवंडी आपलं सुद्धा हार्दिक हार्दिक स्वागत.
टेम्पोवाले आपल्याला विनंती आहे बघा, आता नंतर गाड्यांची हवा काढण्यात येईल. ज्या गाड्या मैदान समोर आहेत त्यांना विनंती आहे आपल्या गाड्यांची हवा काढण्यात येईल याची नोंद घ्या. जफर जहूर पटेल कुरुसवाडा आपण आला असेल तर सावली मैदान धामणगाव कमिटीच्या वतीने आपलं हार्दिक स्वागत आहे.
जफर जहूर पटेल कुडूसवाडा पहिला आपलं हार्दिक हार्दिक स्वागत. बघा सुंदर गाडी मध्ये बघा, आई एकविरा प्रसन्न
काय मथुर नाना.
मयूरनाथा बांगर टिटवाला वृंद टिटवाला याला या ठिकाणी जोर आले. जफर जहूर पटेल कुडूसवाडा एक सुंदर गाडी डोल्याचे पाडणं भेटायला मैदान झालं बघा. दोन्ही बैलगाडा मालकाला विनंती, आपण लगेच तयार लागायचं आहे.
तसंच या ठिकाणी प्रमोद सेठ बागल आपलं सुद्धा सावली मैदान धामणगाव कमिटीच्या वतीने हार्दिक स्वागत आहे.
बघा अखिल शेख बोगरी पडगा यांची गाडी खाली गेली आहे, तर सुरेवाले आपल्याला विनंती आहे, कृपया आपण लवकर लवकर खाली जायचं. सुरेवाले बघा पायथ्यावर गाड्या आल्या बघा, सुंदर गाड्यामध्ये सुंदर लढत चालू आहे बघा, अटी तटीची लढत आहे. कोण होणार गुलाचा मानकरी? सुंदर गाडी बोलते बघा, अतिशय सुंदर गाडी. आता आल्या शर्यतीमध्ये उजवी साईड विजय झालेला पिंट्या ड्रायव्हर याचा निर्वाध वर्चस्व पाहायला मिळाला. डोल्याचं पाडणं फेडणारी गाडी मैदान धावली बघा.
सुंदर अशी महत्वपूर्ण गाडी मैदानात जमलेली आहे. भरत वामन मात्र शिरोले भिवंडी यांना आजच्या मैदानात जोड झाले. आणि गावदेवी प्रसन्न आणि चंद्रकांत राऊत अटकोली पडघा सुंदर अशी गाडी मैदानात जमलेली आहे.
बघा आमच्या बिंजोला जोड द्या, जय हनुमान प्रसन्न.